हदगाव तालुक्यात आदिवासी बहुल भाग असून या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून रहदारी करण्यासाठी रस्ता नव्हता. अखेर शिंदे गटाचे शिवसेना जिल्हाप्रमुख बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रयत्नातून सुमारे 2 कोटी 22 लाख रुपयांच्या रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आले. तामसा परिसरात मोठ्या प्रमाणात आदिवासी बहुल भाग असून या परिसरामध्ये बऱ्याच गावांमध्ये रोडची कामे झाली, परंतु गुत्तेदार यांनी बोगस कामे करून आपली पोळी भाजून घेतली. रस्ते बोगस करण्याचा सपाटा लावला आहे, परंतु जनतेच्या नागरी सुविधा व्यवस्थित मिळाव्या यासाठी सतत प्रामाणिक काम करणारे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख बाबुराव कदम कोहळीकर यांच्याकडे आदिवासी युवा नेते धनराज सोनटक्के यांनी पाठपुरावा करत संत रामबापूनगर या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नसल्यामुळे आदिवासी बंजारा समाजाच्या विद्यार्थी, शेतकरी, कर्मचारी यांना जाण्यासाठी रस्ता नव्हता. तेव्हा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख बाबुराव कदम कोहळीकर यांच्या प्रयत्नातून लोहा ते नवीन तांडा रामबाबू डांबरीकरण रस्त्याची अर्धा किलोमीटर रस्त्याच्या कामाची मंजुरी मिळाली. या ठिकाणी यांच्या हस्ते भूमिपूजन झाले असून या ठिकाणी धनराज सोनटक्के, माजी सभापती केशव हरण, के के वानोळे, डॉक्टर दीपक नाईक, माजी जिल्हा परिषद सदस्य गजानन पाटील, बापूराव घारके आणि परिसरातील गावकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळी गावकऱ्यांना शाळकरी विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी नाहक त्रास सहन करावा लागत होता. गावालगत असलेल्या ओढ्यामुळे गावातील नागरिकांना, शाळकरी विद्यार्थ्यांना पावसाळ्यात 2 ते 3 दिवस पुरामुळे गावातच राहावे लागत असे. बऱ्याच संकटांना तोंड द्यावे लागत असे. जिल्हाप्रमुख बाबुराव कदम कोहळीकर, शिवसेना शिंदे गट यांनी रस्त्याचे भूमिपूजन केल्याने गावकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालं आहे. Balasaheb Khanjode, MCN news, Hadgaon.